जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. वीर एकलव्य व भगवान बिरसा मुंडा यांचे पुतळे नंदुरबार शहरात उभारण्यासाठी नंदुरबार उपजिल्हाधिकारी व नंदुरबार नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांना रेवा फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर समिधा नटावदकर पाने यांच्यातर्फे निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाध्यक्ष बिरसा आर्मी भरत पावरा, तालुका अध्यक्ष बिरसा आर्मी राकेश वळवी, अय्या हामोगी ग्रुप विनोद माळी, युवराज माळी, प्रेम पाडवी, किसन पाडवी, आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते दीपक ठाकरे, शिवम ठाकरे, गुरु पाडवी, राहुल पाडवी, संजय ठाकरे, अविनाश नाईक, सचिन सोनवणे व मनीषा वळवी, अंजली तडवी, दीपाली वाघ, प्रभावती वळवी, सोगिविणा गावित, गवळीबाई वळवी, आशियाबाई पवार, हितेश धीवरे, निखिल पाटोळे, वेदांत कुमावत, हर्षदीप पिंपळे, राजेश बैसाने, पंकज वाघ, मोहन धोणे, बुद्धभूषण बोडीले, जितेंद्र पवार, अतुल रायसिंग आदी मान्यवर उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नंदुरबार जिल्हा निर्मिती होऊन पंचवीस वर्षे पूर्ण झालेली आहे. नंदुरबार जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा आहे, परंतु आपल्या नंदुरबार शहरात भगवान बिरसा मुंडा, वीर एकलव्य यांचा एकही पुतळा नाही. या संदर्भात आपले आदिवासी संघटना तसेच आदिवासी बांधवांनी वारंवार निवेदने दिली आहेत, परंतु त्याचा पाठपुरवठा झाला नाही. आज दोन हजार चोवीस मध्ये देखील आपल्याला जेव्हा भगवान बिरसा मुंडांची जयंती असेल, पुण्यतिथी असेल, वीर एकलव्यांची जेव्हा जयंती असते, पुण्यतिथी असते किंवा आदिवासी दिन देखील आपल्याला साजरा करायचा असतो, त्या दिवशी देखील आपल्याला इतर शहरात जाऊन आपल्या दैवतांचे पूजन करावे लागते. ही आपल्यासाठी अतिशय शोकांतिका आहे. आपण आदिवासी म्हणून स्वतःला कोणत्या याच्याने मिरवतो? आपला जिल्हा आहे, आपले दैवत आपल्या शहरात असायला पाहिजे, ही सगळ्यांची अगदी कळकळीची विनंती आहे. म्हणून आज आम्ही इथे कलेक्टर ऑफिसला निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि आम्ही प्रशासनाला तसे निवेदन देखील दिलेले आहे, परंतु प्रशासनाकडनं किंवा संबंधित विभागाकडनं हे काम जर होत नसेल तर आम्ही सर्व लोक, सर्व समाज बांधव आमच्या स्वखर्चाने देखील आमच्या दैवतांचे पुतळे उभे करणार आहोत आणि तशी परवानगी त्यांनी आम्हाला द्यावी हीच विनंती आज आम्ही इथे त्यांना करायला आलेलो आहोत.